nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शिक्षकाची बदली झाल्याने अख्खं गाव गहिवरलं. विद्यार्थी, पालक, गावकरी सर्वांनी रडत रडत दिला शिक्षकाला निरोप. ही गोष्ट आहे शेगाव तालुक्यातील एका शिक्षकाची. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देऊन त्यांच्यामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करण्यासोबतच त्यांना संस्कारक्षम बनवण्याचा प्रयत्न करणारे शिक्षक अनिल केसकर यांची बदली झाल्याने ग्रामस्थ गहिवरले. तर त्यांना निरोप देताना चिमुकल्या विद्यार्थ्यांसह उपस्थितांचे डोळे पाणावले होते. शेगाव तालुक्यातील भास्तन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक अनिल केसकर हे 19 जून 2009 मध्ये रुजू झाले. तब्बल 15 वर्ष त्यांनी या शाळेमध्ये सेवा दिल्यानंतर लासुरा येथे त्यांची बदली झाली. अनिल गजानन केसकर यांनी आपल्या सेवा काळात शाळेची पटसंख्या वाढवून शेतकऱ्यांच्या मुलांची शाळा म्हणून या शाळेची नवीन ओळख करून दिली. तसेच डिजिटल शाळा, हस्ताक्षर स्पर्धा आदी विविध शैक्षणिक उपक्रम राबवले. त्यामुळे क्रीडा, अभ्यास अशा विविध क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारची कामगिरी केली आहे. त्यामुळे केसकर सरांना निरोप देताना सर्वांनाच गहिवरून आलं होतं. पालक, आजी माजी विद्यार्थी यांनी निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यावेळी शिक्षणप्रेमी नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा आणि पालकांच्या भावनांचा महापूर या ठिकाणी पाहायला मिळाला. एका प्राथमिक शिक्षकावर ग्रामस्थ इतकं प्रेम करू शकतात यावर विश्वास बसत नाही. पण केसकर यांनी निस्वार्थपणे दिवसरात्र एक करत एक आदर्श शिक्षक म्हणून लोकांना, अनेकांना मार्गदर्शन केले. आजपर्यंत एका शिक्षकाचा असा सत्कार कुणी केला नसेल. चिमुकले रडत होते तर पालकांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू तरळत होते. यावेळी सर्वच लोकांनी फुलांचा वर्षाव करत केसकर यांना निरोप दिला.
नमस्कार, मी डॉक्टर चेतन मोरे, भास्तन इथला रहिवासी असून माझं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भास्तन येथे झालेलं आहे. इयत्ता 6वी 7वीला असताना मी आणि माझे वर्गमित्र किंवा पूर्ण शाळा म्हटली तरी चालेल, सर्वांना 6वीमध्ये असताना आम्ही ABCDमधला A पण नाही यायचा, अशी परिस्थिती आमच्या शाळेची होती. त्यावेळेस इयत्ता 6वी 7वीला असताना आमच्या शाळेमध्ये श्री अनिल गजानन केसकर सरांचा प्रवेश झाला. त्यावेळेस सरांनी जवळपास सर्व विद्यार्थ्यांवर चांगली मेहनत घेतली. बाकीच्या शाळेंची वेळ होती 10 ते 5, परंतु आमच्या शाळेची वेळ झाली होती सकाळी 3 वाजेपासून तर रात्री 12, 12:30, 1पर्यंत पूर्ण मुलं शाळेवरतीच असायचे. दिवसा पण अभ्यास करायचे, रात्री पण अभ्यास करायचे. या गोष्टीमागे सर्वांचं महत्त्व केसकर सरांनाच जाईल. आणि सरांना यायला जायला पण अडचण होती, कारण रस्ते बरोबर नव्हते गावी यायला. सरांना शेगाववरनं भास्तनपर्यंतचा प्रवास पण खूप पावसाळा असो, काहीही असो, सर कधीच सुट्टी घेत नव्हते. मुलांवरती स्वखर्चाने त्यांना लेटर बुक वगैरे कोणाला नसलं तर ते देत होते. आणि सरांची ज्यावेळेस बदली झाली, ट्रान्सफर झालं सरांचं, त्यावेळेस पूर्ण गाव ढसाढसा रडलं. गावातला एकही व्यक्ती असा नसेल की तो रडला नसेल किंवा, परंतु त्या गोष्टीचं सर्वांना दुःख पण झालं. कारण आज जे मुलांची प्रगती आहे त्या गोष्टीमागे सर्वांचं श्रेय केसकर सरांनाच जाते आणि त्याबद्दल सरांचे खूप आभार मानतो आणि thank you sir आणि मिस you.
Buldhana जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.